शिवाजी महाराज यांना प्रथम आंदोलन करतो आणि आजच्या या विचारपीठावरती उपस्थित आदरणीय मार्गदर्शक निरसर सर्व सन्मान्य पदाधिकारी सर्व व्यासपीठावरील मान्यवर तसेच समोर बसलेले सुद्धा तेवढ्याच नागीच्या तोंडामध्ये तो जे सर्व मान्यवर हो। लोक संवर्धन क्षेत्रात असो किंवा विद्यार्थ्या क्षेत्रात असो किंवा जुन्या तालुका पर्यटन होण्यामध्ये ज्यांचं मोठं कार्य आहे अशा सर्व सन्मान्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि सर्वात पहिल्यांदा दोन्ही लेखक दोयांचं डॉक्टर दो लवू गायकवाड सर आणि डॉक्टर श्रीकांत स्रे, भूषण सर यांचं मनापासून कौतुक कर करतो आणि अभिनंदन करतो कारण की एखादं पुस्तक लिहिणं आणि ते प्रकाशित होणं यातला मधला काळात म्हणजे खर तर एक मातृत्वाचं तर एक ओझं असतं एक, एक प्रकारे पुस्तकाला जन्म देणं म्हणजे आई होणंच असतं त्या अनुभवातून बिस्तके माझं पुस्तक आलेलं होतं पुस्तकाचं जन्म घेणं पुस्तक समाजात आणणं किती कष्टप्रद असतं आणि आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये जेव्हा सोशल मीडिया किंवा मोबाईल सारख्या ह्या माध्यमांमुळे वाचन संस्कृतीपासून आपला तरुणाई गरज तरुणाई म्हणेल कारण समोर बसलेले सर्वच जण वाचना प्रेमकांना काय म्हणून आले तरुणाईचा टक्का एकदम कमी आहे प्रेम कुठे आलं असेल पण तरुणाई ही वाचनापासून दूर गेलेली आहे आणि अशा या सर्व एकंदरीत वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं परिसंवादाची एका संवादाची भाषा बदलत गेलेली आहे म्हणजे पूर्वीचा जो संवाद होता पूर्वीचा जो विचारांची देवाण ती वैचारिक गधा बैठक राहिलेली नाहीये आणि कुठेतरी अतिशय शॉर्ट अतिशय शॉर्ट स्वरूपात संवाद झालेला आहे लोकांचे विचार सुद्धा अतिशय आजकाल लोकांना विचार सुद्धा छोट्याच्या पोस्टमध्ये वाचायला आवडतात मोठी पोस्ट ऐकत वा ऐकून वाचत नाही आणि मोठ्या व्यासपीठावरती बोलणारे वक्ते सुद्धा तेवढे कमी झाले पण तरीही आज या ठिकाणी खरं तर या व्यासपीठाच्या माध्यमातून मला शकतो की जुन्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जन्म असतील तर जुन्नरचा आणि दुर्ग संस्कृतीचं खूप वेगळं नात आहे सातवांपासून जो राजमार्ग म्हणजे प्रतिष्ठान पैठण ते नारा हा राजमार्ग या जुन्न तालुक्याचा होता आणि जुन्नर तालुक्याचा प्रचंड मोठा इतिहास दोन हजार वर्षांचा दो बावीस बावीसशे वर्षांचा आणि या जुन्नरच्या मातीमध्येच या दुर्ग संवर्धनाचं दुर्गप्रेमाचं एक प्रतीक आहे खरं तर लेखक तर आहेच दुर्गप्रेमात विनायक खोसर आहे क्षीरसागर सरांनी तिथे जुन्नरचं आणखी एक चुकून आहे खूप मोठा गावचे दुर्ग महर्षी प्रमुख सर खरं तर त्यांची आठवण आले मला राहत नाही कारण की त्यांनी मला घडवलं आणि भारतातील मी आता परत अगदी जबाबदारी करू शकतो भारतातील सर्वच्या सर्व किल्ले पाहिलेले एकमेव माणूस आपल्या झुन्नर लावून घेतला दुर्गमर्षीप्रमुख कुठतरी या मातीचा गुण आहे कुठंतरी या मातीमध्ये दुर्ग संवर्धन दुर्ग या दुर्� आहेत खरं तर खूप लिहून आणले पण त्याचे तुम्ही पालमत नाही कारण की बाय हार्टरबुद्धर बोलाव असं वाटतं आणि खरोखर झुन्नर शतर झुन्नर मधले दुर्गव्यूहाचं काम करताना हे पुस्तकांचं कार्य विद्यार्थ्यांपासून सुरू झालं कारण की एन एस एस सरांनी सांगितलं की एन एस एस ची कॅम्प घेतले तर तीच वेळ एक वेळ असते की जी उदांज्याला वार म्हणतो आपण ते बेथवान सुटलेली मुलं असतात एक असं वय असतं की त्या वयामध्ये एक तर चांगली संगत दाखवण्याचं वाईट वळणं लागतं आणि त्याच वळण्याच्या काळामध्ये तुम्ही जर त्या मुलांना एक चांगले संस्कारक्षम विचार देऊ शकता मुळात संस्कर्ष म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे असं म्हणतात ती तिथं ते खपत नाही तिथे खपत नाही तर जुन्नर ही एवढी समृद्ध भूमी आहे इथं दुर्गाचा वासन लेण्यांचा वास आहे म्हणजे भारतातील जर दीड हजार लेणी असतील तर एक तर साडेसातशे ते आठ लेणी जुन्नर तालुक्यात म्हणजे महाराष्ट्रात मिळणार नाही एवढं वैभव आहे महाराष्ट्राच्या महिला भारताच्या भूमीमध्ये असणाऱ्या ऐतिहासिक ज्या परंपरामधल्या ज्या राजासत्ता आहेत त्यातल्या मॅक्सिमम राजासत्ता जुनगडमध्ये आहे म्हणजे अगदी प्राचीन वैदिक काल गंडापासून आत्ताच्या ग्राहपण गेल्याचं जुन्नरचं महत्त्व आहे आणि या ग्रंथाचं काम सुरू करण्याचं जसं लेखकांनी सांगितलं सर बोले की एन एस एसचे कॅम्प घेता घेता ही आव्हान निर्माण झाली आणि त्यातून सुरुवात झाली आणि युवलेश्वर लावलेलो आहे त्याचा निरोप लेखन लग्नामध्ये हे म्हणणारे सत्यज्ञेश्वरांनी याच जुन्नर आळ्यामध्ये रेड्या किवे बोलवलं म्हणजे एवढे या भूमीचं जर डीएनए मध्ये मातीच्या डीएनए मध्ये जर एवढं आहे तर निश्चितच या लेखकांनी या ग्रंथामध्ये ते उतरण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलं असं मी अगदी या ठिकाणी प्रतिज्ञापूर्वक म्हणू शकेल कारण मी ती पुस्तकं वाचलेली खर तर जुन्नरचं वैभव याचं वेळ मला माझं जुन्नरशी वेगळं नाते म्हणजे आयुष्यात मी शालेय जिल्हा परिषदचा विद्यार्थी आणि शाळेमध्ये पाचवी नंतर शालेय सर जायचं माझ्या आयुष्यातील पहिली सर किल्ले शिंदेरी बसून घ्यायला दुसरी गोष्ट माझ्या आयुष्यातला पहिला क्लायम्बिंग मी रॉक क्लाइंबर आहे कडे चढणार आहे आयुष्यातला पहिला कडा चढला असं तुम्हाला नाना सांगा म्हणजे तिथे करून सुंदर आलं आणि आयुष्यातील पहिली लेणी जवळ ले ले। जो, जो आजवर साडेसातशे ते आठशे लेणी पाहिलं पहिली लेणी पाहिली ती लेणी लेणी म्हणजे कुठेतरी जुन्नरशी नाव जुळली गेली आणि मागील दहा ते बारा वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा जुन्नर तालुक्यातले अधिक खोसर असतील किंवा आणखी संस्था आहेत या सर्वांच्या मदतीने जुन्नर तालुक्यात बरोबर काम करतोय आम्हालाही वाटतं की जुन्नर तालुका फक्त पर्यटन तालुका नाही तर दुर्ग संवर्धनाचा तालुका म्हणून जगभर ओळखला जावा कारण की एवढं दुर्ग संपत्ती किंवा दुर्गांची श्रीमंती एक तर जुन्नर तालुक्या खर तर पुस्तकाबद्दल सविस्तर पुस्तक वाचल्यानंतर बऱ्याच जणांना लक्षात येईल पण मी पुस्तकामध्ये लेखकांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला की ही सुरुवात कशी झाली कुठल्याही मोठ्या मोठ्याचं बीज होतं त्याचं पहिलं बीज छोटंच असतं एका कॅम्प पासून झालेली सुरुवात समाधानापासून जोडलेली सुरुवात त्याचं वाढतं स्वरूप जाऊन त्या किल्ल्याच्या इतिहासापर्यंतचा अभ्यास करण्याकरता म्हणजे नारायणगडाच्या पुस्तकाचा जन्म इथपर्यंत जाऊन थांबलेलं नव्हतं त्यानंतर त्यांनी शिवनेरी किल्ला जो आज महाराष्ट्रामध्ये एक आयडल रोल मॉडेल मानला जातो अनेक किल्ले आपण पाहतो मागाशी आदरणीय ताते सौदा बैठक होते त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये भरपूर किल्ले पडले मी म्हटलं ह्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर आपण महाराष्ट्रभूमी लढवई भूमी महाराष्ट या शब्दापासून तो शब्द स्वतः सुंदरच आहे बरं का महाराठी हा शब्द नाणे गाठाचा शिललेख आहे अगदी काल बाबा का आपल्या मराठी भाषेला अभिजित भाशिरदार भेटला आदरणीय रंगनाथ पाथरे सर पाथरे त्यांनी सुद्धा सांगितलं की त्याचं मूळ जुन्नरच्या या शिलालेखात आहे आपल्या जुन्नरच्या कवीमध्ये शिवाजीराव चाळक सरांनी सुंदर कविता आहे मराठीची ते मूळ जुन्नरमध्येच भेटते कितीतरी कनेक्शन्स आहेत पण मी असं सांगेन की दुर्ग संवर्धनामध्ये काम करताना याची सुरुवात सुद्धा या जुन्नरमध्ये झालेली आहे शिवाजी टिळकच्या माध्यमातून असो किंवा सर्व त्या टीमच्या माध्यमातून सुरुवात झाली आणि असंच हे श्रमदाचं काम करता करता सर्व विभागांच्या परवानगी घेताना हे पुस्तक मूर्त स्वरूपात झालं त्यानंतर त्याच्यामध्ये प्राम केले दु, या जुन्नरचं या पुस्तकेमध्ये शिवनेरीवरती अतिशय सुंदर असे सात ते आठ प्रकरण आहेत म्हणजे शिवनेरी आपण फक्त शिवजन्मभूमी ह्या एकाच अँगाने पाहतो पण शिवनेरीच्या तिन्ही बावूक असणारा लेणी त्या लेण्यामध्ये शिलाले पानपुड पानपोळ्या म्हणजे ते पाण्याची शाखे तिथं ते दान धिरण लोकांचे नाव एकदम हो मूर्त अतिशय बारकावे त्याचं वर्णन आहे खर तर मी आवृत्त सांगेल की मी किल्ले पाय पहिल्यांदा किल्ली हो कि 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 ते पाहिजे मोजायचे माझे वीस किलो झाले माझे तीस किलो झाले किल्ले मोजण्यात मी पहिल्यांदा सुरुवात एकदम आघाडी घेतली दिवशी की किल्ले किती पाहिले याच्यापेक्षा कसे पाहिले याला महत्व आहे आणि त्या दिवशी मग कळलं की किल्ला कसा पाहावा आता किल्ला मोजण्यापासून किल्ला कसा पाहावा याच्या पुढचा प्रवास झाला किल्ला कसा अनुभवावा त्या किल्ला त्याचं आत्मचरित्र कसं वर्णन करतो आता मी लवकर दोन पुस्तक आहेत जीवन गाठतात आणि पुस्तक आपल्या याच्यामधून खरं तर तो किल्ला कसा अनुभव किल्ला आपल्याशी संवाद साधतो त्या किल्ल्याला उभा होते त्यांनी किती इतिहास लपून गेला किती दडून ठेवले कितीतरी गोष्टी तो आपल्याशी बोलत असतो ते संवाद साधायला किल्ला दुरून पाहिजे नाही म्हणजे दुरून डोंगर साधले आपण आश्चर्य खूप छान असतो नारायणगडावर खूप चांगलं काम झाले असं जमणार नाही आपण मुळात त्या किल्ल्यावरून गेलं पाहिजे त्याच्या असलेल्या त्या पायऱ्या असतील त्याच्यावर असलेल्या शिलालेख असतील त्याच्यावर असलेल्या वास्तू असतील हे आपल्याशी बोलतील हे आपले संवाद साधतील इथं काय घडलं खऱ्या अर्थानं तो इतिहास शिवगेरी किल्ल्यावरती घडलेला सातवानापासून असेल किंवा नंतरच्या बहुमनी काळातला असेल किंवा नंतरच्या काळातला महाराजांच्या काळातला थोडा आहे म्हणजे राजे निजमातला असताना इतिहास आहे तर शिवाजी महाराजांच्या पूर्ण आहे हा किल्ला आला नाही नंतरच्या काळावधीत अगदी संभाजीरायला सुद्धा नाही अगदी शाहू महाराजांच्या काळात हा किल्ला मराठ्यांच्या लागत आला तोपर्यंत त्यानंतर इंग्रज काळापर्यंत इतिहास तर या पुस्तकामध्ये अतिशय बारकाने आलेला आहे किल्ले पाहताना खूप वेगवेगळे अनुभव येतात माझा एक छोटासा अनुभव शेअर करेल मी जसं शिवनेरी पाहिला लहान भू म्हणजे तसा राजगड किल्ला मित्रांसोबत सरांचा लहान भाव आमचा मला आदर्श आहे की टू व्हीलरवरती किल्ले फिरणारे माणसं अपघात हो काय हो आम्ही चार जण गेलो राजगड किल्ला पाहिला जायचा कसा पाहिजे माहीत नव्हतं राजगडवरती गेलो आणि आत्ताच्या काळातल्या ट्रेकिंगला जायचं म्हटलं तर सर्व आहे पण त्या काळात काहीच नव्हतं एका कॅरीबॅग मध्ये भेड आणि गावात ते रेवडे वगैरे मिळाल्या असंच गेलो मिळून आणि तो राजगड किल्ला एका दिवसात पाहून घेतला तेवढं पाहत तेवढा आणि त्याच्या टॉपवरती एक पायपांचं स्ट्रक्चर होतं त्या प्रोडॅक्टचा कॅमेरा होता आणि फोटो काढायला सगळं सुंदर जागा कारण त्या स्टे स्ट्रक्चरवरती हो बसलं तर राजगडाच्या सर्व माच्या सर्व परिसर तोरणा किल्ला सर्व दिसायचा मी त्या स्ट्रक्चरवर बसून फोटो हो काढले दो आणि दोन हजार बारा साली जेव्हा मी एव्हरेस्ट केलं त्यानंतर एका कारणामध्ये दुर्गमृषी प्रमाण सरांनी त्या राजगडावरची जीवन जाता सांगायचं वाटते आणि मग मला इतकी स्वतःची लाल वाटली की आपण त्या स्ट्रक्चरवरती का बसतो कारण ते स्ट्रक्चर दुर्गमवर्षी प्रॉब्लमांडे सरांनी असं म्हणत होतं त्या किल्ल्याच्या त्या टॉपच्या टॉर्पच्या होती परंतरी नळकांडे बसवला होता आणि त्या प्रत्येक नळखंडीतून एक किल्ला दिसतो म्हणजे सोळा किल्ले त्या राजगडावरून दिसायचे आज शिवनेरी उभा राहिले होते सहा ते सात किल्ले आरामध्ये दहा दिसतील किमान पण त्या काळात राजगडावरून दिसणारे सोळा किल्ल्यांच्या दिशा अॅक्युरेट नळ्याला आवडल्या तर नळीतून पाहिलं होतं किल्ला आयडेंटिफा व्हायला हे काम केलं होतं मला एक ती शरम वाटली आणि मी कार्यक्रमात त्यांना बोलतो सर माझी चूक झाली मला म्हटलं काय झालं म्हणजे मी व्यासपीठावर बोलतो म्हणजे जरा थोडस मार्क कमी पडेल म्हणजे राग कमी होईल सांगा भाऊ म्हटले की त्याला भाऊ म्हणतो ना त्यामुळे भाऊ म्हटलं की सांगतो स्टेजवर सांग स्टेजवर गेलो जाहीर मार्ग नाही सर माझं खूप झाली मला माहीत नव्हतं तुम्ही एवढं मोठं काम केलं तुम्ही कसं मोठं करा पण म्हटलं त्या किल्ल्यावरती त्या नळीतून पाहून कुठेतरी मला हिमालय दिसतात आणि ह्या सह्यादीतल्या मातीतूनच माझ्या अंगी हिमालयातली शिखर सर करण्याचं बळ मिळालं निश्चितपणे माझा पायच मजबूत आहे माझा सयरीचं एवढं मजबूत आहे पण मला हिमालयात कसली भीती वाटली नाही पाहून राग तू म्हटलं केली पण खरोखर जर तुझ्या सरचे तरुण त्या पायपावर बसले किंवा त्या पायपावरून त्यांना हिमालय दिसलं तर मी प्रत्येक किल्ल्यावरती असे खरं तर ही त्यांची दोन आस्था होती आणि हीच आस्था या दोन्ही लेखकांनी या पुस्तकामध्ये पुरेपूर उत्तर होती आज कुणी जर हे पुस्तक सहज सहज अगदी चाळलं तर किल्ल्याच्या बरोबर कि त्याच्या परिगातल्या गावांचा इतकं इतकं इतिहास त्या पुस्तकामध्ये अगदी जमा खर्च गावात त्या किल्ल्यावरच्या मंदिरामध्ये किती खर्च केला त्या किल्ल्यावरची मंदिराच्या उत्सवाला काय काय केलं अगदी छोट्या छोट्या जिनस त्यांच्या नोंदी त्या त्या गावातून होणार महसूल त्या गावातून होणारा जकात जवळजवळ बावीस प्रकारचे पट्टे म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीला टॅक्स आता जीएसटी आला तर सोडून पण त्या काळात मसुराच्या साधनामध्ये गावामध्ये एक लग्न असलं तरी टॅक्स अगदी गावच्या पाटील सुद्धा गावात त्या काळात करत होतो किंवा विनिमय करत होते गावच्या चांभाराने पाटला आणि कुलकर्ण्याला किंवा देशपांड्यांना चकलांचा पायपासून त्याचा टॅक्स द्यायचा इतकं सुंदर ते वर्ण की गावातून कुठल्या प्रकारचा जकात द्यायचा कुठल्या प्रकारचे टॅक्स किल्ले व्हायचे इतकं सुंदर होणार म्हणजे मी किल्ला पाहताना आता फक्त पाहत होतो की किल्ला एक लष्करी दृष्ट केंद्र किल्ला एक शिवाजी महाराजांची किल्ला एक लढवैय केंद्र पण किल्ला एक अर्थकारून किल्ला एक आर्थिक कितीच होता किल्ल्याचा धार्मिक किती होता किल्ल्याचा सामाजिक कितस होता ही सर्व या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर प्रकारे आलेलं आहे तर फक्त शिवनेरीवरच बोलायचं ना तर बाकीचे चावंड किल्ला असेल तुंजरगड असेल जीवदन असेल शिंदोळा असेल खूप दुर्गम किल्ला सिंदोळा आजही शिंदोळामध्ये मी ज्यावेळेस दोन हजार नऊ मध्ये शिंदोळा सराला भरती राहतच करते प्रत्येक बरं आपल्या बायोडायव्हर्सिटी मध्ये सुद्धा असावा तसं ते मला वाटतं शिकार कथांमध्ये एक पाटणाची कथा आहे एक दामसे पाटणाच्या कथा आहेत त्यांनी पट्टेरी वाघाची शिवनेरीच्या कोऱ्यामध्ये शिकार केली म्हणजे इतकं सुंदर इतिहासाच्या मुंबई या सर्व गडदुर्गांच्या बाबतीत त्या पुस्तकामध्ये आलेलं आहे तर वाचक या पुस्तकाचं निश्चित स्वागत करतील पुस्तक जाड आहे म्हणून दुर्लक्ष करू नका पुस्तकाच्या बरोबर त्याची उंची इतकी वाढलेली आहे प्रचंड सुंदर पुस्तक आहे आणि सर्वात दुसरं पुस्तक जे आजचं प्रकाशित झालं जुन्नर तालुका पर्यटन मार्गदर्शक आहे खरं तर आजही अभिमानाने सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये अजून दुसरा पर्यटन तालुका जाहीर झालेला नाही त्यामुळे जुन्नर हे वैभव आहे हे वैभव जर आपल्याला टिकवायचं असेल तर निश्चितपणे त्याच्यावर काम करणं ही मार्गदर्शक पुस्तिक आहे पुस्तकाच्या बाबतीत जर ते पुस्तकाच्या दुनियेत पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वेगवेगळ्या पांढऱ्या रंगाचे कागद वापरून पुस्तकं वाहतात पण रंगीत संगती असलेला आणि आर्ट पेपर वगळून सर्वसामान्यांच्या खिश्याला परवून आणि त्याच्यामध्ये सहजपणे अतिशय सुंदर भाषेमध्ये त्या तालुक्यातील सर्व पर्यटनाची क्षेत्र त्या ठिकाणी असलेले संस्कार काम करणारे स्थानिक संस्था यांचा सुंदर असा आढावा यातून घेतलेला आहे बरं दिसतं दुर्गांचाच अभ्यास नाही तर लेणी लेण्यांवरती काम करणारे संस्था लेण्यावरती काम करणारे व्यक्ती होतो तुझं संवर्धनावर काम करणारे व्यक्ती होतो जर तो काम करणारे व्यक्ती या सर्वांचा सुंदर असा आलेख त्या दुसऱ्या पुस्तिकेमध्ये आलेला आहे आणि खरं तर ही दोन पुस्तकं खरं तर विद्यार्थी तरुण आणि ज्येष्ठ या सर्वांच्या फायद्याची प्रत्येकाला जर किल्ला पाहत नाही आला तर जुन्नर तालुक्यात दुर्गा पालन निश्चितपणे आपण त्या किल्ल्यावर जाऊन पोचू इतक्या सुंदर प्रकारे त्या दोन्ही पुस्तिकांमध्ये केलेले आहे या पुस्तिकेचं एक वेगळे पण आहे जेणे जाता इतिहास असतो त्याच्याबद्दलचं जसं त्यांनी सांगितलं की फॉरेस्ट वाल्याने आम्हाला आठ घातली आजही कुठल्याही एखाद्या मोठ्या काम करताना सरकारी दप्तर जुनी पेपर पेपरांना म्हणजे तुम्ही ह्या ह्या गोष्टी गोष्टी इतिहास जसं तिसरं पुस्तक त्याच्यावरती अभ्यास काम करताना पण किल्ल्यावरती काम करताना त्याच्या इतिहास मला खूप आनंद वाटतो की मागच्या एक दीड वर्षापूर्वी आपल्या एकूण दिलं असेल की जिथं मोदी शिक्षण शासनाचं कोर्स आपल्या महाविद्यालयात झाला आणि तो आपल्या महाविद्यालयामध्ये केला म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पूर्त उपक्रम आहे कुणी याच्यात लक्ष नाही कारण आज जर मोदी वाचा पेपर खूप सुंदर असतात वा शिवाजी महाराजांचा शिक्का आहे किंवा एखाद्या पेशव्यांचा शिक्का आहे किंवा एखादा जुना काळाचा कागद आहे पण त्यातल्या अक्षरपाला वाचता येत नाही वाचणारे लोक मोठं बोलत नाही शिक्षण पद्धतीमध्ये जसं आदरि प्राचार्य बोलले की ई पी आण नवीन एज्युकेशन पॉलिसी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी तसं त्याच काळात ती मोडी सुद्धा दुर्लक्षित झाली पण आज त्याची गरज आहे की एक कागद वाचायला ते पाच हजार आजच्या जमान्यामध्ये एक प्रकारे अशी की आता आपल्या घरातलं कोणी कुलगी आहे का ते बघण्यासाठी सुद्धा या पेपरचा वापर त्या मोडीचाच वापरतात आणि दुसरी गोष्ट आपली कुठं जमीन आहे का जुन्या गावामध्ये ते शोधण्यासाठी मोडीचा वापरतो मग अशा प्रकारचं कार्य जर आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमात होतं त्या कार्याचा या पुस्तकामध्ये समावेश आहे अप्रकाशित या पुस्तकामध्ये आलेली तर बरेच पुस्तकावर सांगितल्यानंतर पुस्तक घेतली का नाही तर निश्चितपणे पुस्तक घेतली सर कारण की पुस्तकावर खूप चांगलं बोलले मी खूप काळजी विचार केला काय पण मलाही आहे सांगितलं कागद पाहिजेच नाही काय अगदी आणि जरी पाहिजे म्हटलं तर ते कुठले पॉईंट जे आहे ते छान प्रस्तकामध्ये सांगितलं इच्छितो दुसरी गोष्ट की खरं तर श्रीसागर सरांना मी लावलं खूप दिवसांनी त्यांचा योग आला आपण सर्वजण क्षेत्रात काम करताना मोजकी लोक आहेत पुण्याचा संसार तिथे काम करतात किल्ला हा फक्त लष्करी केंद्र किंवा शिवाजी महाराजांचा किल्ला एकच वाक्य असतं की शिवाजी महाराजांचा किल्ला मग शिवाजी महाराज किल्ला आले त्यांना नाही आले हवीपासून पाठ नाही पण तो किल्ला आपल्या महाराष्ट्राच्या लष्करी अस्लीचं एक प्रतीक आहे म्हणून त्या ठिकाणी एक शाळेत किल्ल्यांवरती काम करतात आणि जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त काम करण्यासाठी आदरणीय शिरसागर सर असेल विनायक खो सर असेल आपले लोगाय सर असतील आपल्या पॉलिसिटीमध्ये असेल सर्व काम करतात हे काम करताना ना की त्या काढलं तर त्यांनी आज जबाबदारी दिली मी प्रामाणिकपणे सांगतो की दुर्ग संवर्धनाच्या बाबतीत पहिले जे प्रकरण आहे पहिली दोन प्रकरणामध्ये इतकं सुंदर प्रकरण मांडले की स्थानिकांचा सहभाग विद्यार्थ्यांची आवड आणि शासकीय यंत्रणा जे त्याच्यामध्ये आर्कोलॉजी असेल किंवा शासनाची विद्यापीठाच्या माध्यमात या सर्व गोष्टींचा एकत्रित समावेश या त्याचं खरं तर एक रूपांतरण सुंदर प्रकारे या पुस्तकामध्ये केलेलं आहे आणि सर्वात शेवटी दोन गोष्टी आहेत की ज्याच्याकडं लेखकांनी अतिशय प्रामाणिकपणे गेलेले आहेत आणि त्याची काळाची गरज आहे की आपण आज पाहतो की आज आपली वाढती लोकसंख्या आपलं आजचं व्यापक स्वरूप किंवा शहरीकरण झाले गावांचं बदलत चाललं सर्व कॉन्क्रीटचं जंगल आहे त्याच्यामध्ये दुर्गाचा इतिहासची मन संपवलं दुर्गांची जैव एक दे प्रकरण आहे दुर्गांची जलनीती शिवायांची जननी जलव्यवस्थापन याच्यावरती अतिशय सुंदर कारण आज आपण पाहतो की आज पाणी आले म्हणतरी यंत्रणा लागली त्या काळात काय होतं पण त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असतो त्या सुंदरशा पूर्ण इतिहासामध्ये या किल्ल्यांवरती किंवा किल्ल्याच्या आजोबद्दल जल जलव्यवस्थापन कसं केलं जायचं याचं सुंदर विवेचन तर या पुस्तकात आले कारण पाण्याशिवाय काहीच गोष्ट जे तो कले असं वाक्य म्हणतात पण पाण्याशिवाय काय होतं आणि खरं तर पूर्वीच्या काळी अजून समृद्ध होता कृषी बाबतीत आणि आजही अभिमानाने मी सांगतो की जुन जर कृषीच्या बाबतीत पुणे मुंबईत तर शंभर टक्के सर्वश्रेष्ठ आहे कारण की आजही पुणे मुंबईच्या कुठल्याही मार्केटमध्ये झाला घेतलेचं बांधला किंवा मोठी कड्डीची बांधला नारायणगावची ना दुसऱ्या कुठल्या का बघा नारायणगावचं नाव कुठल्या बाजारात माल म्हणजे कुशीच्या बाबतीत तर या बाबतीत सुद्धा या लेखकांनी अतिशय सुंदरपणे या पुस्तकांकडे गेलेलं आहे मी त्यांना दोघांना शोधितलं त्यानंतर दोन पुस्तकांचं प्रकाशन झालं स्थानिक इतिहास लेखन आर कुलगुरू डॉक्टर जाधव सर यांच्या संकल्पनेतून स्थानिक इतिहास लेखनाला अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी वाव दिलं प्रो प्रोत्साहन दिलं लोकांना प्रेरित केलं की तालुक्यातील गाव सर आजूबाजूच्या म्हणजे जसं चाकण चावल्या विषय किंवा आजूबाजूच्या गावांची पेटेच गाव असायचं अशा पद्धतीचं लिखाण करण्यासाठी उद्युक्त केलं त्यातून त्याची संकल्पना त्याची एक शास्त्रीय मांडणी कशी असावी यासाठी ते स्थानिकच लेखन आणि चौथं पुस्तक मी वाचले नसल्यामुळे त्याच्यावर करणं मी टाळतो कारण की जे वाचलं आहे त्याच्याबद्दल कौतुकाचे बोल बोलणे खरं खरंतर ते वाचून मी तिच्यावर तरी व्यक्त होईल खरोखर या दोन्ही आदरणीय लेखक दोन्हींना आदरणीय डॉक्टर देऊबाईस आणि आदरणीय डॉक्टर श्रीकांत सर यांना मी या दोन्ही पुस्तकांच्या प्रकाशन थोड्या शुभेच्छा देतो आणि खरंतर माझ्यासारख्या गेल्यावर शकतल्या माणसाला किल्ले फिरले किल्ले पाहिलेत किल्ले आजही पाहतात आता मला एक नवीन दृष्टी मिळाली की किल्ला आता आंबोवा किल्ल्याच्या हिंदीशी बोलव असं वाटेल निश्चितपणे त्या किल्ल्याचा दरवाजा काय बोलेल म्हणजे शिवनेरीवरती एवढे दरवाजे आंबाने पाहिजे होतो कुठल्या दरवाज्यांची वैशिष्ट्य त्या दरवाजांच्या आजूबाजूला काय आहे कुठं शिलालेख आहे शिलालेख तर मी वाचतच नव्हतो कारण आपलं ती आंबी वगैरे भाषा समजत नव्हती पण नाणे रमेश शिल्लेकर माहीत होतं त्याच्यावरती आपण एक प्रोजेक्टचंही काम केलं आणि लक्षात तर ही दृष्टी घ्यावी आणि ह्या दोन्ही लेखक दोहींच्या माध्यमातून ती दृष्टी निश्चितपणे माझ्यासारख्याला जर मिळते तर निश्चित समा समाजातून सर्व कायकांना मिळेल एवढं करून मी या ठिकाणी दौकांना शुभेच्छेत होतो आणि मला बोललं त्याबद्दल आज मी सर्व जास्त त्यांचं मी व्यक्त करतो कारण की खरंतर आल्या आल्या सुंदर वर्धनिक्षाचे साधन म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं प्रतिनिधी खूप छान वाटलं म्हणजे आनंदी मला मिस नाही माझं जेव्हा आनंदी जवळच मला आनंदी अशी मिस नाही वाटली की अरे आज माऊली वसुदैव कुटुंब हे विश्वाची माझे घर असं म्हटले किंवा आता विश्वात विश्वाचं जर विश्वाला कुटुंब अस्तित्व आहे ते तर आलं बरं वाटलं आपल्या घरात म्हणून कोण्याचं दडपण धोत राहिलं की आता तर आपण सर्वांनी ऐकून गेलं तर खरं तर कार्यक्रम उशीर झालं पण आपण सर्वांनी अतिशय शांत प्रकार त्याबद्दल मी तुमचंही ऋण व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तर खूप मोठं काम सर पुस्तक येणं मी पण वगैरे येतात सरांनी सरांची नव्या सरांची पाच ते सात पुस्तक आहेत सरांची तीन ते चार पुस्तकं आहेत पुस्तक जन्माला राहणं खूप अवघड असते तर ते इतकं सुंदर काम केलं त्याबद्दल त्यांना शुभेच्छा धान्य ठिकाणी मानतो धन्यवाद जय जय महाराज